Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. दिनांक तेवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास तक्रारदार सुजित दीपक पाटील व एकतीस वर्ष, व्यवसाय शेती, राहणार शिरूड, तालुका जिल्हा धुळे यांच्या धामणगाव शिवारातील विहिरीतील पाण्याची मोटार कोणीतरी अज्ञात व्यक्तीनं चोरी करून घेऊन गेला म्हणून त्याच्या तक्रारीवरून अपराध क्रमांक एकशे एकवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन प्रमाणे गुन्ह्याची नोंद झाली आहे. नमूद घटनेतील माहिती प्राप्त होताच पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना मिळालेल्या माहितीच्या आधारावर आणि गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन अधीनस्थ असलेले पोलीस उपनिरीक्षक कृष्णा पाटील, पोलीस हवालदार प्रकाश सोनवणे, पोलीस हवालदार ललित खळगे, मनोज सिरसाट, कुणाल पानपाटील, उमेश पवार, पोलीस कॉन्स्टेबल विशाल पाटील यांना गुन्ह्याची माहिती सांगून गुन्ह्यातील अज्ञात चोरट्यांची माहिती काढण्याच्या सूचना करून पोलीस अधीक्षक धुळे श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बंबाळे यांना घटनेची माहिती दिली. तसंच त्यांच्या मार्गदर्शनपर सूचनेप्रमाणे तपासाची चक्र जलद गतीनं फिरवून प्रकरणाच्या तपासाला गती देऊन तपास पथकानं यातील संशयित आरोपी सुनील भगवान भोई वय अठ्ठावीस, राहणार शिरूड, तालुका जिल्हा धुळे यास ताब्यात घेऊन विचारपूस केली. त्यात त्यानं सदर गुन्ह्याची कबुली देऊन गुन्ह्यातील तक्रारदार सुजित पाटील यांची चोरी केलेली विजेची पाण्याची मोटर काढून देऊन त्यानं यापूर्वी इतर ठिकाणाहून देखील चोरी केलेल्या विजेच्या मोटारी दिगंबर शेनपडू चव्हाण वय चौवेचाळीस, राहणार शिरूड यास विकल्याची माहिती दिली. यावरून पोलिसांनी आरोपी दिगंबर चव्हाण यालाही अटक करून त्याच्या कब्जातून चार मोटारी हस्तगत केल्या.
धुळे तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये धामणगाव या गावात शेत शिवारामधील जी पाण्याची मोटर आहे, कृषी पंप, हे चोरीला गेल्याबद्दलची तक्रार ही दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी दाखल करण्यात आलेली होती. आणि या गुन्ह्याचा ज्यावेळी तपास सुरू करण्यात आला त्यावेळी हे जे काही चोरी आहे ती सुनील भोई याने केल्याचं त्याच्यात निष्पन्न झालं होतं. सुनील भोईला ज्यावेळी आम्ही ताब्यात घेतलं त्यावेळी त्याने त्या गुन्ह्याची कबुली दिली. तसंच त्याने यापूर्वी पण काही गुन्हे केले होते आणि त्याच्यामध्ये चोरीला नेलेल्या ज्या काही पाण्याच्या मोटर होत्या त्या त्याने त्याच गावामधील दिगंबर चव्हाण नावाच्या व्यक्तीला विकल्याची कबुली दिली होती. त्याप्रमाणे या दोघांना शिरूर या गावातून ताब्यात घेण्यात आलं होतं आणि त्यांच्याकडून एकूण पाच जे कृषी पंप पाण्याच्या मोटर्स आहेत त्या देखील हस्तगत करण्यात आलेला आहे आणि या गुन्ह्याचा तपास हा सुरू आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे सर, अप्पर अधीक्षक काळे सर तसंच उपविभागीय पोलीस अधिकारी बांबळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा तपास धुळे तालुका पोलीस स्टेशन येथे करण्यात येतो आहे.
या प्रकरणात एकूण चौवेचाळीस हजार पाचशे रुपये किमतीच्या एकूण पाच विजेच्या मोटारी पोलिसांनी जप्त केल्या. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार प्रकाश सोनवणे, धुळे तालुका पोलीस ठाणे हे करीत आहेत. News bureau, Daksh police news, Dhule.